ढीगभर गद्दार सोबत असण्यापेक्षा मूठभर मर्द आणि निष्ठावान माझ्यासोबत असतील तर मला कशाची पर्वा नाही आहे. आणि ही लढाई आता आपल्याला जिंकायची आहे. जे देवेंद्र फडणवीस बोलले की त्यांच्या आयुष्यातली शेवटची निवडणूक, होय तुमच्या आयुष्यातली शेवटचीच निवडणूक आहे. मग तुम्ही विचार आपलं काय? मी म्हणेन आपल्या आयुष्यातली पहिली निवडणूक आहे असं समजून लढा. कारण मला आठवत आहे आशा भोसले आशाताईंचा एक इंटरव्ह्यू, एक मुलाखत मी पाहिलेली आणि त्या मुलाखतीत, थांब रे, मुलाखतीमध्ये आशाताईंना विचारलं होतं की त्यांचं एक गाणं खूप लोकप्रिय झालेलं आहे, काही नवीन नाही आशाताईंचं लताबाईंचं गाणं लोकप्रिय होणे काही नवीन गोष्ट नाही सांगत तुम्हाला. पण त्यांना प्रश्न विचारण्यात आला की आशाताई इतक्या वर्षानंतर सुद्धा तुमची गाणी लोकप्रिय होत आहेत, ह्याचं रहस्य काय? आणि आशाताईंनी काय उत्तर दिलं हे फार महत्त्वाचं आहे, हे लक्षात घ्या आणि त्याप्रमाणे कामाला लागा. आशाताईंनी सांगितलं की मी आजपर्यंत किती गाणी गायली माझ्या लक्षात नाही, पण आज सुद्धा याही वयामध्ये जे गाणं माझ्यासमोर येतं ते माझ्या आयुष्यातलं पहिलं गाणं आहे, म्हणून मी मेहनत करते, म्हणून ते लोकांना आवडतं. तशीच ही आपल्या आयुष्यातली पहिली निवडणूक आहे. असं समजा आज आमच्याकडे काही नाही आहे, महापालिका तर आता बरखास्त झालेली आहे, नगरसेवक नाही आहेत, जे गेलेले आमदार ते आपले गेल्या निवडणुकीतच पडलेले आहेत, गेलेले खासदार गेल्या निवडणुकीतच पडले आहेत, तिकडे आपल्याला भगवा लावायचा आहे, नव्याने भगवा लावायचा आहे, लागा कामाला.